या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी.
गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा, गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा.
चराचराला व्यापून उरले, चराचराला व्यापून उरले तुझी नाम गाथा. वंदितो दत्त गुरुनाथा, वंदितो दत्त गुरुनाथा.
गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा, गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा.
तू ब्रह्मा तू विष्णू महेश्वर, रूप तुझे रे त्रिभुवन सुंदर. तू ब्रह्मा तू विष्णू महेश्वर, रूप तुझे रे त्रिभुवन सुंदर. वेदही थकले अपार अद्भुत, वेदही थकले अपार अद्भुत, महिमा तव गाता. वंदितो दत्त गुरुनाथा, वंदितो दत्त गुरुनाथा.
गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा, गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा.
काखे झोळी श्वान सोबती, काखे झोळी श्वान सोबती, जटाभार शिरी अंगी विभूती, जटाभार शिरी अंगी विभूती. शंख चक्र शूळ गदाधारी श्री, शंख चक्र शूळ गदाधारी श्री, देवा अवधूता वंदितो दत्त गुरुनाथा.
वंदितो दत्त गुरुनाथा.
गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा, गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा.
अनसुयाती धन्य भूतळी, तिन्ही देवांची आई झाली. अनसुयाती धन्य भूतळी, तिन्ही देवांची.
आज दत्त जयंतीच्या निमित्तानं देशभरात दत्ताची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी होत असताना आज भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सदस्य नोंदणीही सुरू आहे. आज सोलापूर शहर उत्तरच्या या भागातून आपले शहराचे अध्यक्ष माननीय नरेंद्रजी काळेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आजची ही नोंदणी चालू आहे. मला असं वाटतं की या देशात नाही, या सोलापुरातच नाही, तर त्या देशातले सगळे लोक ज्या देशभरात नोंदणीचं काम चालू आहे त्याला सगळ्यांनी प्रतिसाद चांगल्या प्रकारे देऊ लागलेले आहेत. नोंदणी सुरू झाल्या झाल्या लोकांचे कल भारतीय जनता पक्षाचं सभासद होण्यासाठी आहे. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष जे या केंद्राचं राज्याचं जे काम आहे त्या कामाला प्रवृत्त होऊन लोक या सभासद नोंदणीसाठी होत आहेत. दत्त जयंतीच्या निमित्तानं सगळ्या शहरवासियांना मी शुभेच्छा देतो.
संतानंद दत्त जागृत मंदिर आहे आमचे. आज आपले मालकांच्या मालकांच्या हाता हातच्या आ हस्ते आरती केलेलं आहे आणि सगळ्या भाविकाने आनंदाने येऊन माझं दत्त मंदिरमध्ये शोभा दिलेला आहे आणि जेवणाचं पाच हजार लोकांचं जेवण केलेलं आहे. सर्व महाप्रसादाचा लाभ केलेला आहे. सगळ्या भक्तांनी येऊन घेऊ लागले आणि आपले संतान दत्त जागृत मंदिरचं आणि दत्ताचं बारसा जन्म सहा ता सहा वाजता जन्माचं जन्माचं नाव नाम नामकरण आहे, तेव्हा होमान करणार आहे आणि तेव्हा देवेंद्र कोठे मा आमदार येणार आहे, यांच्या हस्ते पण आरती होणार आहे आणि सगळ्यांनी लाभ घ्यावे एवढी माझी विनंती.
नमस्कार, मी विमल पुट्टा. आज आपल्या इथे जोडबसना चौकात जागृत दत्त मंदिर येथे दत्त जयंती निमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. आज सकाळी आपले सोलापूरचे लाडके आमदार पाचव्यांदा विजयी झालेले श्री विजयकुमारजी देशमुख मालक यांच्या हस्ते आरती झालेली आहे. संध्याकाळी जयंतीनिमित्त देवेंद्र कोटे यांच्या हस्ते महाआरती होणार आहे, तसेच होम हवन देखील होणार आहे.
देवेंद्र
जागृत दत्त मंदिर हे आपल्या दत्ताचं मंदिर खूप छान, म्हणजे देव कसा जो नवस बोलेल तो नवस फेडणारा देव आहे.
नामकरण
तुम्ही कोणत्याही नवस बोला ते नवसाचे तुम्हाला नवसाला पावणार आहे. दत्त मंदिर आहे
संतान दत्त दत्त जागृत मंदिर.
संतान जागृत दत्त मंदिर. ज्यांना संतान नाही आहे त्यांनी जर संतानासाठी इथे येऊन नवस बोलले आणि त्यांना नवस प्राप्त झालेला आहे.
Okay.
चालेल.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.